महाराष्ट्रामध्ये प्रथमच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नावाने शिरूर कासार येथे गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथे तब्बल छप्पन्न गावाने एकत्र येत या मंडळाची स्थापना केली आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे असा ऐतिहासिक राजवाडा असणारे प्रवेशद्वार आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. तसेच मंडळाने वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था देखील केली आहे. या मंडपामध्ये जवळपास एक हजारपेक्षा जास्त भाविक भक्तांची व्यवस्था करण्यात आली आहे. या गणेशाचे आकर्षण तेरा फुटी मूर्ती असून इको फ्रेंडली ही मूर्ती आहे. तिच्या भोवती मोठी सजावटही करण्यात आली आहे. या मंडळातील सदस्यांनी एक महिन्यापासून मेहनतीने काटेकोरपणे नियोजन केले आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आरतीसाठी येणार असल्याचे देखील आयोजकांनी सांगितले आहे.